नमस्कार महाराष्ट्र, मी Pravin Yadav स्वागत करतो तुम्हा सर्वांचे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्र हो, महाराष्ट्रातील संपूर्ण कानाकोपऱ्यामध्ये आपले व्हिडिओ बघितले जातात आणि चॅनलसुद्धा सबस्क्राईब करत आहात. लवकरच आपला चॅनल पन्नास हजार सबस्क्रायबरचा बनणार आहे, त्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार. तर मित्र, आजची ब्रेकिंग न्यूज आहे, कंत्राटी रोजंदार कर्मचाऱ्यांना राज्य शासन सेवेमध्ये सामावून घेण्याबाबतचा कॅबिनेट मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे तेरा मार्च दोन हजार चोवीस रोजी. तर काय आहे सविस्तर उत्तर, सगळ्या महाराष्ट्रासाठी ही आनंदाची बातमी असू शकते. तर पूर्ण बघा आणि आपले मनोगत कमेंट्स करून नक्की या चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका मंडळी. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, राज्य शासन सेवेमध्ये कंत्राटी सेवेमध्ये रोजंदारी पद्धतीने दहा वर्ष पूर्ण झालेल्या कर्मचाऱ्यांना राज्य शासन सेवेमध्ये सामावून घेण्याचा मोठा निर्णय तेरा मार्च दोन हजार चोवीस रोजी झालेल्या कॅबिनेट बैठकीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आले. यामध्ये रा आरोग्य अभियानातील कर्मचारी कंत्राटी असताना शासन सेवा, राज्य राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांपैकी ज्या कर्मचाऱ्यांना दहा वर्ष पूर्ण झालेले आहे अशा कंत्राटी तसेच रोजंदारी कर्मचाऱ्यांना आरोग्य विभागातील मंजूर पदावर शासन सेवेमध्ये सामावून घेण्याबाबत काल दिनांक तेरा मार्च दोन हजार चोवीस रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मोठा निर्णय घेण्यात आला आहे. ज्यांची सेवा दहा वर्षे व त्यापेक्षा अधिक सेवा झालेली आहे अशा कंत्राटी कर्मचाऱ्यांकरिता वयाची अट शिथिल करून नियमित मंजूर पदावर सामावून घेण्यासाठी सेवा नियम सेवा प्रवेश नियमामध्ये आवश्यक त्या सुधारणा करून मंजूर पदावर सामावून घेण्यासाठी मंजूर पदाच्या तीस टक्के प्रमाणात समायोजन करण्यात येणार आहेत. तर उर्वरित सत्तर टक्के पद हे सेवा सरळ सेवा भत पद्धतीने भरण्यात येणार आहेत. तर सदर कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या वेतनस्तर निश्चित करताना मागील महिन्यात प्राप्त होणाऱ्या मानधना एवढ्या सातव्या वेतन आयोगामध्ये श्रेणीतील पुढील टप्प्यावर निश्चित करण्यात येणार आहे. सदर समायोजन करत असताना राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत कंत्राटी कर्मचाऱ्यांना आवश्यक असणारे शैक्षणिक अर्हताबाबत वेळोवेळी निर्गमित करण्यात आलेले मार्गदर्शक तत्त्वे तसेच सूचना यांचे काटेकोर पालन करण्यात येणार आहे. या निर्णयामुळे हजारो कंत्राटी कर्मचाऱ्यांना शासन सेवेत सामावून घेतले जाणार आहे. I T आयमधील कंत्राटी कर्मचाऱ्यांना शासन सेवा तसेच राज्य शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये कार्यरत असणारे कंत्राटी शिल्पनिदेशकांच्या कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागामध्ये सामावून घेण्यास मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मोठा निर्णय घेण्यात आला आहे. यामध्ये I T आयमधील दोनशे एकोणऐंशी कंत्राटी शिल्प निर्देशकांना शासन सेवेत सामावून घेतले जाणार आहे. सदर पदांना शासन सेवेमध्ये सामावून घेतल्यानंतर वेतन व इतर भत्त्याकरिता येणारा सोळा पॉईंट शून्य नऊ कोटी इतका प्रतिवर्ष खर्चा सदर मंत्रिमंडळ निर्णय घेण्यात येत आहे. अर्थात बंधू भगिनींनो, महाराष्ट्रासाठी एक चांगली आनंदाची बातमी आहे की कंत्राटी आणि रोजंदारी तत्वावर असलेल्या कर्मचाऱ्यांना आता पर्मनंट करण्याची ही सरकारची चहल चांगली आहे. तर तुम्हाला काय वाटते या निर्णयाबद्दल? तुम्ही आपले मत कमेंट्स करून नक्की लिहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. महाराष्ट्रातील तमाम कंत्राटी कर्मचाऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवावा याची जिम्मेदारी फक्त आणि फक्त तुमची आहे. मी तुमच्यापर्यंत पोहोचवला. ज्यांना वाटते की हा निर्णय जास्तीत जास्त मित्रमंडळीपर्यंत पोहोचवायचा त्यांनी प्लीज शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करा आणि लवकरच पन्नास हजारचा टप्पा पार पाडत आहोत, त्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनोगत. जय महाराष्ट्र.